नमस्कार मंडळी, तर आज मी बनवणार आहे उपवासाची खास रेसिपी साबुदाणा खिचडी. तर साबुदाणा सगळ्यांनाच आवडतो, मला तर खूप आवडतो. तर ही रेसिपी नक्की पूर्ण बघा आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर इथे सर्वात आधी मी साबुदाणा भिजत घातला होता. मी हा साबुदाणा रात्री भिजत घातला होता. दोन वाट्या साबुदाणा स्वच्छ निवडून दोन ते तीन पाण्यात धुवून मी हा रात्रीच भिजत घातला होता आणि हा सकाळी मी बनवायला घेतला आहे साबुदाणा. आता इथे मी हे चार पाच बटाटे घेतलेले आहेत, छोटे छोटे बटाटे आहेत, उकडून घेतलेत मी. आणि तुम्हाला जर उकडून नसतील टाकायचे, म्हणजे वेळ कमी असेल तर तुम्ही काय करायचं, कच्चे बटाटेसुद्धा साल कापून म्हणजे साल काढून बारीक कापायचे आणि नंतर तेलात पहिले त्याला फ्राय करायचं आणि मग बटाटे अशा प्रकारे पण आपण टाकू शकतो. पण मी ते उकडून टाकणार आहे आणि मी बटाटे थोडे मोठेच कापले आहेत. जर कच्चे बटाटे आपण घेतले ना तर थोडे बारीकच कापायचे. आणि इथे मी पाच सहा हिरव्या मिरच्या घेतल्या. आता या हिरव्या मिरच्या ना बारीक कापून घ्यायच्या किंवा ह्या आपण मिक्सरला आबडधोबड वाटून पण घेऊ शकतो किंवा असं कापून पण घेऊ शकतो. आता इथे मिरच्या वाटल्या आहेत. आता इथे गॅसवर मी कढई ठेवली आहे. आता याच्यामध्ये मी पाऊण वाटी शेंगदाणे भाजून घेणार आहे. शेंगदाणे कमी जास्त तुम्ही तुमच्या आवडीनं आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. आता इथे शेंगदाणे छान भाजल्यानंतर एक याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आबडधोबड वाट वाटून घ्यायचे. आता याच्या साली काढायची की नाही तुमच्या आवडीनुसार. मी तर साली सकटच वाटणार आहे. तुम्हाला साली काढायची असेल शेंगदाण्याच्या तर काढू शकता किंवा असेही वाटू शकता. तर इथे मी शेंगदाणे आबडधोबड वाटून घेतले आणि आता याच कढईमध्ये मी एक पळी तेल टाकून घेतलं. तर तेल किती टा किती टाकायचं त्यानुसार, पण साबुदाण्यात तेल थोडं जास्त टाकलं तर साबुदाणा छान होतो. तर इथे मी एक पळी आणि थोडं जास्त तेल टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये मी कापून घेतलेल्या मिरच्या टाकून घेणार आहे आणि या मिरच्या मी छान अशा तळून घेणार आहे. म्हणजे आपल्याला मिरच्या छान तळायच्या आहेत आणि मिरच्या तळल्यानंतर याच्यामध्ये लगेच कापून घेतलेलं बटाटे टाकायचं आहे. आता मी हे कापलेलं बटाटा याच्यामध्ये टाकून घेते, थोडं याला फ्राय करून घेते. आपण कधी कधी साबुदाणा खातो आणि आपल्याला त्यातल्या बटाट्यामध्ये मीठ कमी लागतं, तर तुम्ही बटाटे टाकल्यानंतर लगेच लगेच मीठ टाकायचं, मग याने छान टेस्ट येते बटाट्याला पण आणि साबुदाण्याला पण. तर आता इथे वाटून घेतलेले शेंगदाणे टाकून घेतले. आता इथे पहिले मी चवीनुसार मीठ टाकलं, मग शेंगदाणे टाकले आणि परत याला छान असं मिक्स करत आहे, म्हणजे फ्राय करून घेते. इथे गॅसची फ्लेम मीडियम आहे आणि आता मी हा साबुदाणा टाकून घेते. मुरलेला साबुदाणा मी टाकणार आहे, याच्यातला थोडासा मी साईडला ठेवणार आहे. आता इथे मी साबुदाणा टाकून घेतला आणि आता याला छान असं मिक्स करायचं आणि गॅसची फ्लेम कमी ठेवायची. शक्यतो तुम्ही ना साबुदाणा बनवण्यासाठी जाड बुडाची कढई घ्या, नाहीतर खाली ना साबुदाणा जळतो. तर इथं छान मिक्स करायचं.
मिठाची गरज लागली तर टाकायचं, नाहीतर पहिले तर टाकलेलंच आहे. आता उपवासाला कोणी कोणी हे मीठ खात नाही, शेंदे मीठ खातं, तर तुम्ही शेंदे मीठ पण टाकू शकता किंवा साधं मीठ पण टाकू शकता. आता याच्यावर ठेवायचं झाकण आणि कमी गॅसवरच याला वाफवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये एक दोन वेळा मिक्स करत राहायचं आणि वाफवून घ्यायचं. बघू शकता किती छान मोकळी फट झालेली आहे साबुदाणा खिचडी. तर आता इथे मी याला झाकून ठेवते आणि इथे मी गॅस बंद केला आहे. आणि गॅस बंद केल्यानंतर थोडं आपल्याला वाफू द्यायचा. गॅस बंद केल्यानंतर थोडं वाफू द्यायचा आणि नंतर एका ताटामध्ये घ्यायचा. आता मला साबुदाणा दह्यासोबत खूप आवडतो म्हणून मी दहीच घेते. आता याच्यासोबत तुम्ही मिरच्या पण तळू शकता आणि या दह्या दह्यामध्ये ना एक ककडी खिसून टाकली ना तर अजून भारी लागतं हे दही. तर नक्कीच करून बघा तसं पण. आता ही साबुदाणा खिचडी रेसिपी रेडी झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय. जय महाराष्ट्र.